नमस्कार, Gav Jevan या चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण jivati chi pooja kashi karavi याबद्दल माहिती पाहणार आहोत. यामध्ये पूजा साहित्य, मांडणी, ॲक्च्युअल पूजा, नैवेद्य काय दाखवावा, मुलांना का ओवाळतात याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया. श्रावणातल्या एका शुक्रवारी किंवा जमल्यास सगळ्या शुक्रवारी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईनं jivati chi pooja करावी. मुलांच्या रक्षणासाठी, उत्तम आयुरारोग्यासाठी, त्यांच्या आयुष्यात प्रगती व्हावी यासाठी जिवंतिकेचे पूजन केले जाते. पहिल्या शुक्रवारी काही अडचण आल्यास पुढच्या शुक्रवारी स्थापना केली तरी चालेल. एका मातृशक्तीनं दुसऱ्या रक्षक आणि पालक शक्तीचं पूजन करणे म्हणजे जिवंतिका पूजन होय. तर अशी ही आपल्या मुलांसाठी वरदान ठरणारी पूजा आपण सुरू करूया. सुरुवातीला आपण पूजा साहित्य बघूया. पूजा साहित्यामध्ये सुरुवातीला आपल्याला एक पाट लागणार आहे आणि पाटावरती एक भगव्या कलरचं वस्त्र, त्यानंतर ही एकवीस मण्यांची वस्त्रमाळ, पाच मण्यांची वस्त्रमाळ आणि हे दुर्वाच्या पाच पाच जोड्यांचे पाच गठ्ठे करून तयार केलेली दुर्वांची माळ. त्यानंतर हे भिजवलेलं कुंकू, हळदी कुंकू, धूप, अगरबत्ती, माचीस, घंटी, तिळाचं तेल, गणपती बाप्पांचं आसन, गणपतीची मूर्ती, प्रसादामध्ये फुटाणे, लाया, केशर दूध आणि गणपतीसाठी गुळखोबरं. देवीसाठीचं ओटीचं सामान आहे. तांदूळ, खारी, खोबरं, लेकूरवाळ, हळकुंड, बदाम, पैसा, सुपारी, नारळ. त्यानंतर विड्याची पानं आणि आंब्याचे डहाळे, फुले. आणि हे आहे जीवती पूजेचं चित्र जे आपल्याला कुठेही बाजारात सहज मिळतं. हां, आणि हे आहेत कणकेचे दिवे. मातेच्या आरतीसाठी कणकेचे दिवेच वापरायचे. त्यानंतर सुरुवातीला आपण समई पूजनाची तयारी करूया. त्यासाठी समया स्वच्छ धुवून, घासून, पुसून त्याच्यामध्ये तेल आणि वाती घालून वाती छानपैकी भिजत ठेवून देऊया. त्यानंतर आता ॲक्च्युअल पूजेची सुरुवात. पहिल्यांदा पाट मांडून घेऊया आणि पाटाभोवतीची रांगोळी काढूया. कोणतीही तुम्हाला आवडेल अशी हलकी फुलकी रांगोळी चालून जाते. रांगोळी पूजन सगळ्यात पहिल्यांदा करायचं. रांगोळी काढून झाल्यावर रांगोळीवर हळदी, कुंकू, अक्षता, फुलं घालून रांगोळीला नमस्कार करून घ्यायचा. त्यानंतर समई पूजन करायचं. समईला हळदी, कुंकू, फुल, अक्षता वाहून समईला नमस्कार करायचा. आता पाटावरती कापड ठेवून घ्यायचं. सुरुवातीला अशी तांदळाची रास मध्ये आणि साईडला घालून घ्यायची. जी मध्ये आहे ती आपल्या जिवंतिका मातेच्या फोटोसाठी आहे आणि साईडला मी समईसाठी आसन बनवलेलं आहे आणि पुढं जे आहे उजव्या बाजूला ते गणपती बाप्पांचं आसन आहे. आता आपण ज्या समया ठेवणार आहोत त्यातून तेल वाहू नये, कापड खराब होऊ नये म्हणून त्याच्याखाली आपण हे पान घातलेलं आहे.
आता जे पुढं उजव्या बाजूला तांदूळ ठेवले होते त्याच्यावरती आसन ठेवून गणपती बाप्पांची स्थापना करायची. त्यांची साधीशी आपण छानशी पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू, वस्त्र आणि दुर्वाची जोडी वाहून. त्यानंतर हे जीवतीचं चित्र जे आहे ते आपण भिंतीवरती लावून घ्यायचं. त्याला आपण दुर्वांची माळ, कापसाची माळ, फुलं, हळदी कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या. त्यानंतर समईला सुद्धा हळद कुंकू, फुलं, अक्षता वाहून घ्यायच्या. त्यानंतर देवीची ओटी भरण्यासाठी ओटीचं साहित्य ठेवायचं. ओटी साहित्यामध्ये ब्लाऊज पीस किंवा साडी तुम्ही काहीही ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. त्यानंतर नारळ ठेवून हळदी कुंकू लावून देवीची ओटी आपण भरून घेतलेली आहे. आता सुशोभीकरणासाठी साईडला मी आंब्याचे डहाळे ठेवले आणि समया लावून घेते. त्याचबरोबर कणकेचे दिवेसुद्धा लावून घेतलेले आहेत. आता पुन्हा एकदा सगळ्या देवांना हळदी कुंकू, फुल, अक्षता वाहून घ्यायचं आहे. मनोभावे जीवती मातेची आपण प्रार्थना करायची आहे, त्यांचं स्तोत्र म्हणायचं आहे. जरे जिवंतिके देवी पालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते, असा हा मंत्र मनोभावे म्हणून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला गणपतीच्या समोर एक भरीव पाण्याचा चौकोन तयार करायचा आहे. त्याच्यावरती गणपतीसाठी गुळ खोबरं ठेवून घ्यायचं आहे आणि या पूजेसाठी आपण केशर दूध, लाया, फुटाणे यापैकी काहीही नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. त्यानंतर देवासाठी पाण्याचा गडवा ठेवायचा आहे आणि देवीची आपण धूप दीपाने मनोभावे पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण देवीची आरती करणार आहोत. देवीची आरती आपल्याला यूट्यूबवर कोणत्याही व्हिडिओमध्ये मिळून जाते. त्यानंतर आपण मनोभावे केलेल्या पूजेचं फळ मागायचं आहे आपल्या देवीकडे. देवी आपल्याला भरभरून देते, कारण आपण आपल्या आईजवळ नेहमीच काही ना काही मागत असतो आणि आई आपल्या मुलांचा हट्ट काहीही करून पूर्ण करत असते. तर हे जिवंतिके माते, माझ्या मुलीबरोबरच जगातल्या सर्व लहान मुलांचं, त्यांच्या आईवडिलांचं, सगळ्या मुलांचं रक्षण कर माते. जीवती माता ही लहान मुलांच्या रक्षणार्थ देवी असते. त्यामुळे तुमच्या घरी लहान मुले असतील तर त्यांना आवर्जून दर शुक्रवारी देवीची पूजा झाल्यानंतर ओवाळून घ्या. असे केल्याने मुलांचे आयुरारोग्य, प्रगती, त्यांचे रक्षण होते. देवीच्या पूजेसाठी आपण पुरणाचा नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो, पण यथाशक्ती आपण इथं हे पूजन केलेले आहे. अशा प्रकारे श्रावणामध्ये दर शुक्रवारी ही पूजा करून मुलांना ओवाळायचं आहे. आपली मुले जर परगावी असतील तर चारही दिशांना हळदी कुंकू, अक्षता वाहून ओवाळून घ्यायचं आहे. माता त्यांचं जरूर रक्षण करतात.
ही दिलेली सर्व माहिती आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. हा आणि असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Gav Jevan चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.